रस्त्यांची अवस्था आज जी खराब झाली त्याला खरं तर प्रशासक राज कारणीभूत आहे.
चार वर्षापासून.
चार वर्षाचं जे प्रशासक राज आहे ते कारणीभूत आहे. परंतु गार्डन चांगल्या पद्धतीने झाले. आता काही चॅनलवर काल गार्डन दाखवले की बुवा खराब कसे झालेले आहेत.
बरोबर.
अहो खराब झाले ठीक आहे, पण केले ना. आज चार वर्षामध्ये प्रशासक राजमध्ये ते गार्डन मेंटेन राहिले नाही.
किती गार्डन?
मागच्या चार वर्षामध्ये तिथे कोणी लक्ष दिलं नाही, नगरसेवक नाही, नगराध्यक्ष नाही, पण पस्तीसपेक्षा जास्त गार्डन आम्ही केले. सत्तावीस कोटीपेक्षा जास्तीचं बक्षीस नगरपालिकेला विविध योजनांमधून केंद्र शासनाचे, राज्य शासनाचे मिळाले. तर हे सगळे जे विषय आहेत मला असं वाटतं की ते समजले. एक गोष्ट प्रकर्षाने जाणवती की आजही संगमनेर शहरातला जो सामान्य नागरिक आहे, विशेष करून ज्याला स्वतःचं घर नाही किंवा जो आजही अतिक्रमणित जागेमध्ये राहतो किंवा आरक्षित जमिनींवर त्याचे घरं असतील आणि तिथं राहतो, यांचे जे प्रश्न आहेत हे प्रश्न आता मला असं वाटतं की महत्त्वाचे आहेत आणि त्याच्यावर येणाऱ्या काळामध्ये आम्ही काम करणार आहे.